jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पारनेर तालुक्यातील क्रीडा संकुलनासाठी 3 कोटींचा विकास आराखडा शासन दरबारी दाखल करण्यात आला असून त्यामुळे पारनेर क्रीडा संकुल कात टाकणार आहे. आमदार काशीनाथ दाते यांच्यासह जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरांगे, तालुका क्रीडा अधिकारी दिलीप दिघे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख निलेश खोडदे, माजी सैनिक सहदेव घनवट, सतीश म्हस्के, क्रिकेट पंच विलास तराळ आदींनी शुक्रवारी संकुलाची पाहणी केली. संत साहित्याचे मनस्वी आकलन आचरण करताना परमार्थ सहजतेने जगता आला पाहिजे. अल्पशिक्षित असूनही उपजत ज्ञानाचा स्रोत बळकट झाल्याने स्वर्गीय दादा पाटील राजळे समाजकारण्यांच्या जोडीने खरा परमार्थ जगेल असे प्रतिपादन रामलिंग सेवाधामचे महंत लक्ष्मण महाराज भवार यांनी केले. पाथर्डी तालुक्यातील वाळुंज येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण युग तरुण मंडळाने शाळेला लेझर प्रिंटर, स्कूल बॅग आणि इतर शैक्षणिक सामग्री भेट दिली. मिशन आपुलकी या जिल्हा परिषदच्या उपक्रमाला पाठबळ देत सुवर्ण युग तरुण मंडळाने ही मदत केली. जामखेड तालुक्यातील पावसाळी क्रीडा स्पर्धेत प्रारंभ झाला असून तायक्वांदो स्पर्धा नुकतीच घेण्यात आली. विविध गटांतील 25 विद्यार्थ्यांची निवड जिल्हास्तरीय तायक्वांदो स्पर्धेसाठी झाली. क्रीडा अहिल्यानगर जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या वतीने या स्पर्धेचे आयोजन केले होते. प्राचार्य BA Parkhe, उपप्राचार्य YD Bhosale, Vinayak Raut, Pandurang Varat तसे क्रीडा शिक्षण राघवेंद्रे, आबासाहेब जायकुडे, ॲडव्होकेट महेश वारे, सचिन अळकुटे आदी यावेळी उपस्थित होते. राज्यात प्रसिद्ध असलेल्या कान्हूर पठार येथे शुक्रवारी श्रावणी बैल पोळा उत्साहात साजरा झाला. या निमित्ताने सजवलेल्या बैलांचे मिरवणुका पाहण्यासाठी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. या मिरवणुकीत बैलांसमोर यंदा नृत्यांगना थिरकताना दिसून आल्या. गावात बैलपोळा उत्सव दरवर्षीप्रमाणे परंपरेनुसार साजरा झाला. हौशी शेतकऱ्यांनी आपल्या बैलांची मिरवणूक काढली. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शिर्डी येऊ घातलेल्या गणेशोत्सव आणि ईद ई मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आणि कोणत्याही अनुसूचित प्रकाराला तोंड देण्यासाठी पोलीस दल सज्ज झाले आहे. याचाच एक भाग म्हणून शुक्रवारी शिर्डी शहरात पोलिसांच्या वतीने विशेष मॉक ड्रिल आणि रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथे जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेत जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांच्या हस्ते राष्ट्रसंत आनंद ऋषीजी वाचनालय कक्षाचे उद्घाटन आणि संपर्क फाउंडेशन मार्फत परिसरातील 97 शाळांना इयत्ता पहिली ते पाचवी साठी अभ्यासक्रम डिव्हाइस व टीव्हीचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी शिक्षणाधिकारी भास्कर पाटील, साहित्यिक आनंद अवधानी, रोटरी क्लब अहिल्यानगरचे सुनील कटारिया, संजय कटारिया, गट विकास अधिकारी दयानंद पवार, गट शिक्षण अधिकारी कांतीलाल ढवळे, विस्तार अधिकारी चांददेव गवळी, केंद्र प्रमुख राजेंद्र शिंदे, सरपंच अरुणाताई खिलारी यांच्यासह शिक्षक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. नेवासा येथील सौदाळ येथे बैलपोळाच्या सणानिमित्त ग्रामपंचायतीने एक आगळा वेगळा उपक्रम राबवत गावातील आदर्श शेतकरी आसाराम दगडू आरकडे यांच्या शेती व्यवसायातून निवृत्ती समारंभ आयोजित केला. गावाचे लोकनियुक्त सरपंच शरद आरगडे म्हणाले, नोकरी करणाऱ्यांचा सेवानिवृत्तीचा सत्कार होतो, पण आयुष्यभर मातीत राबून अन्नधान्य निर्माण करणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान होताना क्वचितच दिसतो. श्रीगोंदा शहरातील तहसील कार्यालयासमोर व सब रजिस्ट्रार शेजारी काही दिवसांपूर्वी आलेली उभारण्यात सार्वजनिक शौचालय व मुताऱ्या सध्या अत्यंत दयनीय अवस्थेत पोहोचल्या आहेत. या ठिकाणी पाण्याची कोणतीही सोय नसल्याने नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत असून परिसरात घाणीचे साम्राज्य व दुर्गंधी पसरली आहे. शौचालय व मुत्रातील स्वच्छतेकडे गेल्या अनेक दिवसांपासून दुर्लक्ष झाल्याने ती अस्वच्छतेचे माहेरघर बनले आहे. बेसिन परिसरात विमल तंबाखूच्या पिचकाऱ्या दिसून येत आहेत. शहरासह तालुक्यातील बहुतांश भागात शुक्रवारी श्रावणी बैलपोळा उत्साहात साजरा करण्यात आला. यंदा मान्सूनच्या जोरदार हजेरीने शेतकरी आणि पशुपालक सुखावला असला तरी वाढत्या महागाईने बाजारपेठेत शुकशुकाट जाणवला. ठराविक शेतकऱ्यांनी आपल्या लाडक्या सर्जा राजासाठी मोठ्या आनंदाने खरेदी करीत बैलपोळा साजरा केला. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.